हॅलो नमस्कार. तर हा आहे कालचा संकष्टीचा व्लॉग. तर आज मी तुम्हाला थोडासा माझा सकाळचा रुटीनचा पार्ट शेअर करणार आहे. तर माझी सकाळ ही जवळजवळ पाच ते सव्वा पाच यामध्ये सुरू होते आणि मी लगेचच उठल्यानंतर ब्रश वगैरे केल्यानंतर स्वयंपाकघरात शिरते, कारण मला कैवल्याच्या टिफिनची थोडीशी तयारी करायची असते. कारण की माझ्या ज्या स्वयंपाकाच्या ताई आहेत ना त्या आठ नंतर येतात, त्यामुळे सकाळचं जे काही थोडंसं करायचं असतं ते मलाच करावं लागतं. तर इथे मी थोड्याशा पोळ्या करून घेते आणि मग त्यानंतर दूध तापवून घेते, आमच्या चहाची तयारी करून घेते आणि हे सर्व करून झाल्यानंतर आठ वाजल्यानंतर आमच्या ताई येतात. तर इथे किचनमध्ये बघा माझी काय गंमत चालली आहे. इथे वरून नॉब आहे ना, तो गॅसचा मी रात्री बंद करते आणि तो बंदच होता आणि माझ्या लक्षातही नव्हतं आणि मी मस्तपैकी गॅस ऑन करण्याचा प्रयत्न करते. गॅस ऑन होत नाही आहे म्हणून दोन तीन वेळा मी प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं की अरे नॉबच बंद आहे, बंद आहे. तर <laughs> तुमची पण अशी मजा होते का किचनमध्ये घाईच्या वेळी असं? तर असं माझं काय काय चालू असतं. तर आज माझा तरी उपवास होता, पण बाकीच्यांना टिफिन वगैरे जेवण लागणारच होतं, त्यामुळे आज आम्ही असं ठरवलं होतं की बटाट्याची भाजी करायची आणि मेथीची पण काल थोडीशी भाजी निवडून ठेवली होती, तर तीच मी ताईंना करायला सांगणार होते. तर त्या आल्यानंतर त्यांच्याकडून ह्या दोन्ही भाज्या मी करून घेणार. आज संकष्टी असल्यामुळे ना देवांना अभिषेक वगैरे करायचे आहे, देवाची खूप छान अशी पूजा करायची आहे. तर त्या तयारीला आता मी लागणार आहे हे सगळं आटपल्यानंतर. तर आज छान असा योग होता. आज वर्षाची ही पहिली संकष्टी होती आणि ही पहिली संकष्टी आहे ना ती शुक्रवारी आली होती, त्याच्यामुळे खूप छान असा योग होता. त्यामुळे मी असं ठरवलं होतं की लक्ष्मी देवीची सुद्धा आपण आजच्या दिवशी छान अशी पूजा करायची. त्यामुळे दोन्ही मूर्तींना आज मी छान असा अभिषेक करून घेणार होते. मी देव्हाऱ्याजवळ नाही करू शकत शूट, मी तुम्हाला सांगितलं आहे की माझ्या सासूबाईंना त्यांचं सर्जरी झालेली आहे, त्यामुळे मी ते हॉलमध्ये तुम्हाला सगळं शूट करून दाखवते, माझा जो काही अभिषेक वगैरे असतो तो. तर त्याच्यामुळे मी आता गणपती बाप्पाला सर्वप्रथम छान असा दुधाने अभिषेक करून घेतला आणि त्यांचा बाप्पाचा अभिषेक झाल्यानंतर मी लक्ष्मी देवींचा सुद्धा अभिषेक करणार आहे. तर बाप्पाचा अभिषेक करून झालेला आहे आणि आता लक्ष्मी देवींना छान असं मी दुधाने आणि मग हळद कुंकू असा तिन्ही गोष्टींना अभिषेक करून घेणार आहे. मला मस्त वाटतं असं देवांना ना छान असं आपण शाही स्नान घालतोय असं वाटतं जेव्हा आपण असा अभिषेक त्यांना करतो तेव्हा. त्यामुळे जास्त करून माझ्या पूजेमध्ये ना ह्या गोष्टी मी तुम्हाला सारखं दाखवत असते.
तर मंडळी, खूप जण ना त्यांचा देवावर विश्वास नसतो किंवा त्यांना असं वाटतं की देवपूजेसाठी एवढा वेळ का द्यायचा. पण मला तरी असं वाटतं की आपल्या ज्या रोजच्या जीवनात आहेत ना, रोज काही ना काहीतरी अनाकलनीय अशा घटना घडत असतात आणि त्याच्यामुळे सतत आपलं मन आहे ना ते विचलित होत असतं. त्याच्यामुळे अनेक संकटं येत असतात, छोट्या मोठ्या गोष्टी घडत असतात. हां, पण ह्याचा अर्थ असा नाही आहे की देवपूजा केल्यामुळे ह्या अडचणी येणार नाहीत. मी फक्त माझा जो एक्सपिरियन्स आहे ना तो तुमच्यासोबत शेअर करते. अशा वेळी आहे ना देवाची प्रार्थना किंवा आराधना केल्यामुळे ना आपल्याला तो एकमेव आधार आहे असं वाटतं की कोणीतरी आहे आपल्या पाठीशी जो आपली काळजी घेणार आहे, किंवा किंवा आपल्याला असं वाटतं की कोणीतरी आहे तो आपल्याला तारणार आहे या गोष्टींमधून, आपल्या ज्या गोष्टी आहेत तो ऐकत आहे. तर खूप शांत वाटतं मला तरी पूजा केल्यानंतर. अस्वस्थ झालेलं आपलं जे मन होत असतं ना, खूप चिंतांनी जे ग्रासलं ते निश्चिंत होऊन जातं. तर आधीसुद्धा काही व्लॉग्समध्ये मी संकष्टीची पूजा दाखवलेली आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा ना मी तुम्हाला अथर्वशीर्ष पठणाचे अनेक वेळा महत्त्वसुद्धा समजावून सांगितलेले आहे. तर तुम्हाला जर पाहायचे असतील तर ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही जाऊन पहा. तर पुन्हा एकदा सांगते थोडक्यात की संकष्टीला आहे ना अथर्वशीर्ष नक्की पठण करा, श्रवण करा. खूप वेळा जर तुम्हाला पठण करणं शक्य नसेल, अकरा किंवा एकवीस वेळा काही हरकत नाही, एवढी आवर्तनं नाही करणं शक्य असेल, एक वेळा तरी करा, कारण काहीतरी आपल्याला फळ मिळावं या इच्छेपोटी देवाची प्रार्थना ही कधीच करायची नसते. वेळा आपण असंच देवाकडे आपली संकटं किंवा आपले जे प्रॉब्लेम्स आहेत तेच आपल्या देवाला सांगत असतो. पण मला असं वाटतं की मला मनापासून देवाची स्तुती करायची आहे असा विचार करून देवाची प्रार्थना करा, आराधना करा. बघा तुमच्या जीवनातील ना दुःख, विघ्न, अडथळे आपोआप बाप्पा दूर करतो. बाप्पा आपल्या भक्तीला हा नेहमीच पावत असतो असं मला वाटतं आणि तो आपल्याला आपली जी संकटं आहे ती आपल्याला न सांगताच तो ती दूर करतो, कारण तो विघ्नहर्ता आहे आणि आपल्याला मनशांती आणि आनंद प्रदान करतो.
तर मंडळी, तुम्ही मला अनेक जण माझा व्हिडिओ बघून नेहमी कमेंट करता की ताई तुझी पूजा बघून खूप मन प्रसन्न वाटलं, खूप छान वाटलं. तर तुम्ही विचार करा की तुम्हीसुद्धा रोज अशी पूजा केली तर तुम्हालासुद्धा किती प्रसन्न वाटेल, मनाला एक शांती मिळेल. तर इथे ना खूप दिवसांनी आज मला ना सुंदर असे हे मदन बाणाचे, म्हणजे मोगऱ्याचा जो मोठा एक प्रकार असतो, मोठा मोगरा असतो, त्याला मदन बाण म्हणतात, तर त्याचे गजरे मिळाले होते. आणि हा गावठी चाफासुद्धा मला मिळाला होता. हा जांभळी नाक्याला कधी कधी मिळतो फुलवाल्यांकडे, तर तो मिळाला होता. छोटे माझे आवडते लाल गुलाब मिळाले होते. आणि ह्या ना पांढऱ्या रंगामध्ये ना खरंच काहीतरी जादू आहे असं मला वाटतं. मला स्वामींच्या चेहऱ्यावरती ना त्यांनी पांढरे वस्त्र परिधान केल्यावरती मनाला एक शांतता मिळते, त्यांच्या चेहऱ्यावरती एक वेगळीच प्रसन्नता जाणवते मला. आणि माझं जे देवघर आहे ना ते पण त्यामुळेच आम्ही व्हाईट ठेवलं होतं. ॲक्च्युली मी ब्राऊन सांगत होते, पण जे आमचे इंटिरियरवाले काका होते ना ते मला म्हणाले की नाही, व्हाईटच ठेवा, व्हाईट रंगाचा एक वेगळाच प्रभाव तुम्हाला जाणवेल. आणि खरंच त्यांचं मी ऐकलं आणि मला जे कोणी माझ्या घरी येतात किंवा माझे जे व्हिडिओ बघतात ना त्यांना सर्वात जास्त आवडते ती गोष्ट माझं देवघर. तर पांढऱ्या रंगामध्ये खरंच खूप जादू आहे <laughs> असं आता मला मनापासून वाटतं.
नमस्कार मंडळी, तर आज आपण एक झटपट रेसिपी बघणार आहोत. ती म्हणजे आज आपण पाहणार आहोत राजमाची रेसिपी. तर थोडंसं मी इथे तेल घालून घेते कढईमध्ये आणि तेल ना थोडंसं तापलं ना आपलं की मग त्याच्यामध्ये आपण हे खडे मसाले घालून घेणार आहोत. हे खडे मसाले आहेत ना खूप जास्त आपल्याला गरम नाही करायचे, थोडासा याचा ॲरोमा यायला लागला ना की आपण इथे मी कांदा आणि टोमॅटो चॉप करून ठेवलेला आहे, तो ह्याच्यात घालून घ्यायचा आहे. ह्याच्या आधी मी ना छोलेची रेसिपीसुद्धा दाखवली होती, ही तशाच प्रकारची आहे. तर याआधीसुद्धा मी तुम्हाला छोलेची रेसिपी दाखवली होती, झटपट कुकरमध्ये कशी बनवायची, तर ही त्याच प्रकारची आहे. तर आज आपण राजमा बनवणार आहोत. हा बघा, हा राजमा आहे ना मी जवळजवळ बारा तास सोक करून घेतलेला आहे. तुम्ही कितीही तास म्हणजे सात आठ तासापेक्षा जास्त जरी ठेवलं ना तरी चालतं. जेवढा वेळ तुम्ही हे जास्त सोक कराल तितकं चांगलं असतं, कारण हे छोले म्हणा किंवा राजमा म्हणा ह्यांना ना सोक व्हायला थोडा जास्त वेळ लागतो.
तर आपलं तेल थोडंसं तापत आलेलं आहे. मी सेम तशीच बनवणार आहे राजमाची पण रेसिपी. तर हे खडे मसाले आहेत, हे बघा, हे तेल थोडंसं तापत आलं आहे, त्याच्यामध्ये घालून घ्यायचे. खूप जास्त करपवायचे नाही आहेत आपल्याला, खूप जास्त फ्राय नाही करायचे. थोडासा ॲरोमा आला ना की लगेच आपल्याला ह्याच्यामध्ये हे मी चॉप ओनियन आणि टोमॅटो जे ठेवले ते घालून घ्यायचे. बघा छान वास येतोय. तर मी आता आलं लसूण सुद्धा घालून घेतलं ह्याच्यामध्ये. दोन मोठे पीस घेतले होते मी लसूणचे आणि थोडंसं आलं घेतलं होतं. आता छान सुवास सुटलाय. आता आपण ह्याच्यामध्ये सर्वात पहिले कांदा घालून घेऊया. तर ह्याची आपल्याला पेस्टच बनवायची आहे, म्हणून मी हे असे ना मोठे मोठे ठेवलेले आहेत कांदे. आपल्याला काय बारीक चॉप करायची गरज नाही आहे, कारण हे आपण मिक्सरमध्येच नंतर फिरवून घेणार आहोत. कांदा जरा बारीक झाला ना की मग आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. तर इथे आपला छान असा कांदा तुम्ही बघू शकता शिजलेला आहे, गळलेला आहे चांगला. आता आपण टोमॅटो घालून घेऊयात. तर टोमॅटो शिजण्यासाठी मी थोडंसं आता मीठ घालून घेते, म्हणजे टोमॅटो लवकर आपला गळेल. आपला टोमॅटो गळला ना की मग हे मिश्रण थंड व्हायला द्यायचं आहे आणि मग आपल्याला मिक्सरमधून हे बारीक करून घ्यायचं आहे. अजून एक टिप सांगते, हे जे तमालपत्र आहे, बाकीचे जे खडे मसाले आहेत ना ते मिक्सरमध्ये वाटले जात नाहीत, ह्याचे तुकडे ना तसेच राहतात आणि मग ते खाताना आपल्या तोंडात येतात. म्हणून मी काय केलं आहे की ह्याच्यातून हे काढून घेतलेत, कांद्यामधून मला जेवढे काढता आले तेवढे. आणि मग ही पेस्ट जेव्हा आपण तेलावर टाकू ना तेव्हा हे परत टाकायचे, म्हणजे ह्याचा अर्क व्यवस्थित त्या मिश्रणामध्ये येईल आणि हे तेव्हासुद्धा आपण काढून घेऊ शकतो, कारण मिक्सरमध्ये हे बारीक पण वाटले जात नाहीत आणि मग त्याच्यामुळे काय होतं हे तोंडात येत राहतात. त्यापेक्षा ह्याचा अर्क उतरेल आणि तेव्हा पण आपण काढून घेऊ शकतो खाताना हे मोठे पीस असल्यामुळे. तर ही एक छोटीशी टीप होती. तर आपला इथे टोमॅटो होतोय, तर हा जेव्हा गळेल ना तेव्हा ह्याची थंड करून मी पेस्ट करून घेईन.
तर तुम्ही इथे बघू शकता आपलं हे जे मिश्रण आहे ना, कांदा टोमॅटो आपण जे आता फ्राय करून घेतलेलं ते छान असं गळलेलं आहे कांदा टोमॅटो. आता मी ह्याला थंड होऊ देणार आहे आणि मग मिक्सरमध्ये वाटून पेस्ट करून घेणार आहे. आपण कुकरमध्येच ही रेसिपी बनवणार आहोत, त्यामुळे थोडंसं मी ह्याच्यात तेल घालून घेतलेलं आहे. आणि जसं मी तुम्हाला आधी बोलली, हे खडे मसाले मी ह्या तेलावर टाकून घेते आणि जास्त तेल तापायला द्यायचं नाही आहे, कारण ही पेस्ट असते ना ही उडून आपल्या अंगावर येते, त्यामुळे ती इथे मी घालून घेते. छान असं हलवून घ्यायचं आहे. थोडीशी हळद घालायची आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही एव्हरेस्टचा गरम मसाला घालू शकता, पण ऑलरेडी एवढे खडे मसाले घातलेत म्हणून मी हा ठेवणीतला आमचा जो मसाला आहे तो एक चमचा घालून घेते. आणि छान हे ढवळून घ्यायचे. आपली पेस्ट आहे ना छान अशी तापली आहे, गरम झालेली आहे. आता आपण ह्याच्यात हे राजमा घालून घेऊयात. आता मी कुकरला ना सहा शिट्ट्या काढून घेणार आहे. त्याआधी मी थोडीशी कसुरी मेथी घालून घेते. छान हातावरती चोळून घ्यायची आहे मस्त. सो आता आपला मॅजिक मसाला आपण घालत आहोत, तो म्हणजे किचन किंग मसाला थोडासा घालून घ्यायचा आहे आणि मस्त ढवळून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे आपला मस्त असा हा राजमा तयार आहे. मी थोडासा पातळच ठेवलं आहे कारण की आम्हाला थोडीशी ग्रेव्ही हवी होती त्याच्यामुळे.
अशी ही आपली आजची सिंपल अशी थाळी, व्हेज थाळी रेडी आहे. राजमा आहे, बटाट्याची भाजी आहे आपली पिवळी आणि मेथीची सुद्धा भाजी आहे. तर ह्या दोन भाज्या कामाला ताई करून गेल्या होत्या, कारण टिफिनला लागतात, तर त्याच्यामुळे बटाट्याची भाजी केली होती टिफिनसाठी आणि राजमा मी बनवला आहे. आणि मला राजमाबरोबर ना दही भात खूप आवडतो. तर तुम्हाला हा आजचा भाग कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करायला, शेअर करायला विसरू नका. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद.